नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता टमाट्याच्या झाडाला किती सारे टमाटे लागलेले आहे. तर तुम्ही म्हणाल एवढे सारे टमाटे कसं काय लागले? तर नक्कीच तुमच्या मनात विचार आला असेल की यावर फवारणी झालीच असेल, रासायनिक फवारणी. परंतु मित्रांनो, असं काही नाही. आम्ही पूर्णपणे जैविक पद्धतीने या झाडाला वाढवलेलं आहे. यामध्ये शेणखताचा वापर केलेला आहे आणि जवळपास 70 ते 80 टमाटे या झाडाला लागलेले आहे. तर आपण सर्वांना विनंती करतो की घरी सोप्या पद्धतीने आणि एवढ्या लहान जागेतनी असे झाड मोठे वाढवू शकतात. आम्ही पहा मित्रांनो, टोपल्यातनी झाड लावलेलं आहे. तर आपल्या सर्वांना विनंती करतो, घरच्या घरी आपल्या घरी लागण्या एवढे भाजीपाला पीक आपण घरी घेऊ शकतो आणि फवारणीचे असे विषारी पदार्थ खाण्यापासून आपल्या शरीराला वाचवा. धन्यवाद. जय हिंद.